अजितदादांच्या बारामतीत बावनकुळेंचा शिरकाव श्री सावतामाळी सभागृहात 508 चौरस मीटर जमीन दिली नगरपालिकेला. बारामती म्हटलं की पवारांची बारामती असं म्हटलं जातं. आताच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचना व आरक्षण जाहीर झाले आहे. आता बारामतीतील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपची भूमिका महत्वाची असणार आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे भाजपसोबत सत्तेमध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे बारामतीतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप नक्की काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. अशातच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने बारामती शहराच्या सांस्कृतिक विकासाला चालना देणारा महत्त्वपूर्ण निर्णय आज घेण्यात आलाय. मौजे बारामती येथील श्री सावतामाळी सभागृहाच्या बांधकामासाठी आवश्यक असलेली 508 चौरस मीटर शासकीय जमीन बारामती नगर परिषदेला कब्जे हक्काने भोगवटादार वर्ग 2 प्रदान करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. सिटी सर्वे क्रमांक 90 आणि 129 मधील एकूण 508 चौरस मीटर जमीन नगर परिषदेला विनामूल्य न देता चालू बाजारमूल्य वसूल करून हस्तांतरित केली जाणार आहे. यामुळे शासनाला आर्थिक उत्पन्न मिळेल आणि नगर परिषदेला सभागृह बांधकामासाठी आवश्यक जागा उपलब्ध होईल. या जमीन हस्तांतरणासोबत शासनाने काही महत्त्वाच्या अटी लागू केल्या आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, श्री सावतामाळी सभागृहाच्या बांधकामामुळे बारामतीच्या सांस्कृतिक आणि सामाजिक गरजा पूर्ण होण्यास मदत होईल. हा प्रकल्प शहराच्या विकासात मोलाची भर घालेल, असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलताना सांगितले आहे.
नमस्कार, मी किशोर कमल भानुदास हिंगणे, बारामती. आज या ठिकाणी बारामती शहरमध्ये कसबा माळी वाडा या ठिकाणी एक माळी समाजाची एक प्रलुब्ध अशी मागणी होती की माळी समाजाला या ठिकाणी बारामती शहरमध्ये एक समाज मंदिर असावं आणि ते समाज मंदिराचा पाठपुरावा आज कसब्यामधील माळी समाजाचे समाज बांधव, ज्येष्ठ आमचे बनकर साहेब आहेत, भाऊ बनकर, त्याचबरोबर प्रदीप लोणकर, त्याच्यानंतर प्रशांत बनकर, सागर ओवाळ, त्याचबरोबर या ठिकाणचे समस्त माळी समाजातील बांधवांनी नगरपालिकेला व साहेब यांच्याबरोबर पाठपुरावा घेतला व या ठिकाणी आज कालच ती बातमी आम्हाला मिळाली की माळी समाजाचं एक समाज मंदिर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्या समाज मंदिराला सर्वसाधारण ५०८ स्क्वेअर मीटर एवढी जागा मिळाली आहे. तसं पाहिलं तर बारामतीचं जे काही वैभव वाढतं आहे, त्या वैभवामध्ये एक माळी समाजाचं समाज मंदिर एक वैभवातला एक भाग होणार आहे आणि आज ते कसब्यामध्ये मंजुरी त्याला मिळालेली आहे. बावनकुळे साहेब जे आपले महसूल मंत्री आहेत, या बावनकुळे साहेबांनी हा प्रस्ताव मंत्रालयामध्ये मंजुरी लिहिली. या प्रस्तावाला मंजुरी देण्यासाठी बारामती शहरचे माननीय अजितदादा पवार साहेब यांनीही पाठपुरावा घेतला. त्याचबरोबर इतर माळी समाजातील अनेक
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.